महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित या पत्रकार परिषदेला उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत भाऊ सातकर, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख आदरणीय भारतभाऊ ठाकूर, त्याचबरोबर मावळ तालुका काँग्रेसाचे अध्यक्ष सन्माननीय यशवंत भाऊ मोहोळ, आमचे युवकचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय विशाल भाऊ, राजूभाऊ शिंदे, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते खंडूभाऊ तिकोने, भाऊसाहेब नखाते, पुष्पाताई भोकसे महिला अध्यक्षा काँग्रेसाच्या, संतोषराव ढोरे आणि सर्व उपस्थित पत्रकार मित्रांनो, उद्या संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि हा बंद शांततेत त्या ठिकाणी पार पडला पाहिजे यासाठी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आणि सर्व नागरिकांना आवाहन करतोय की महाराष्ट्रामध्ये जे आपल्या महिलांवर होणारे अत्याचार आणि बदलापूरची जी घटना घडली अत्यंत निंदनीय आहे. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी काल त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या वतीनं ह्या बंदला या ठिकाणी सर्वांना सांगण्यात आलेलं आहे की बंद संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे. महाराष्ट्र बंद होत असताना मगाशीच शिवसेना प्रमुख आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आवाहन केल्याप्रमाणे सकाळपासून तर फक्त दोन वाजेपर्यंत हा बंद आहे आणि ह्या बंदसाठी अत्यावश्यक सेवा सोडून सर्व सेवा त्या ठिकाणी बंद राहतील आणि दुपारी दोन नंतर सर्व सेवा सुरळीत होतील. कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी दखल घ्यावी यासाठी आजचा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आवाहन करतोय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.